लोकांच्या दुःखाचा बाजार मांडला जातोय. आणि पत्रकार म्हणून मी हे सांगू म्हणजे ठामपणे मी सांगू शकते, तुम्हाला त्याच्यासाठी खरी patrakarita काय हे आधी कळायला हवं आणि खरी patrakarita कोण करतं हे देखील तुम्हाला समजायला हवं. आता patrakarita विकली गेली आहे का तर नाही का, तर हा थोडासा म्हणजे मला वाटतं वादाचा मुद्दा आहे. सगळ्यात आधी मला हे सांगायला खूप आनंद होतोय की आपलं महानगर या वृत्तपत्राने सदतीस वर्ष मीडियामध्ये पाय रोवून उभं आहे आणि हाच आमचा एक प्लस पॉईंट आहे आणि हाच आमचा मास्टर स्ट्रोक आहे. आणि याच आपलं महानगरच्या अंतर्गत आम्ही Only Manini नावाचा एक महिलांसाठी म्हणजे पूर्ण डेडिकेटेड कॅनल केलेलं एक चॅनल सुरू केलेलं आहे. ते फक्त महिलांसाठी आहे, पण आता त्याच्यामध्ये आम्ही इतर विषय देखील घेतोय. थोडक्यामध्ये मी तुमचा प्रश्नाचं उत्तर मी देतेच, थोडी पार्श्वभूमी आधी कळू देत असं मला वाटतं. तर आम्ही हे महिलांचं चॅनल सुरू करण्याचा उद्देश खरं तर म्हणजे आमचे जे संपादक आहेत संजय सावंत सर यांचं खूप सहकार्य आहे आम्हाला याच्यामध्ये. आणि ज्यावेळी आम्ही बघतोय, आम्ही एक पत्रकार आहोत, बॉन्ड बॉन्ड म्हणजे बॉन्ड पत्रकार आहोत आम्ही, हाडाचे पत्रकार आहोत. आणि आत्ता तुम्ही जे म्हणालात की सोशल मीडियावरती आपण बोलतोय आणि पत्रकारितेची अधोगती, अगदी बरोबर बोललाय तुम्ही, पत्रकारितेची अधोगती नक्कीच होते. सध्या डिजिटलायझेशन झालेलं आहे, सगळीकडे डिजिटल चॅनल आले आहेत. आधीच आपल्या डोक्यावरती वृत्तवाहिन्यांचं म्हणजे बोकांडी बसलेले असतात. सकाळी उठल्यावरती आपण उठल्याबरोबर मोबाईलमध्ये आता नोटिफिकेशन बघतो कुठे काय झालं, आणि नंतर तुम्ही टी व्हीकडे वळता किंवा वर्तमानपत्र तुमच्या हातात असतं. तर ही आपली सवय आहे, आपल्याला कुठं काय झालंय हे आधी जाणून घ्यायचं असतं. आणि त्याच्यामुळेच काय झालं की ही चढाओढ खूप वाढलेली आहे पत्रकारितेमधली. ब्रेकिंगच्या जमान्यामध्ये म्हणजे मी अगदी असं सांगते की ज्यावेळी एखादी दुर्घटना घडते तर त्यावेळी समजा एक ब्रेकिंग आलं की तुम्हाला बघा दोन जण गेले, हे ब्रेकिंग नसतं आमच्यासाठी. थोडंसं असंवेदनशील वाक्य आहे हे, पण ही फॅक्ट्स आहेत journalism मधली की त्याच्यामुळे काही खळबळ उडणार नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबा अजून, असं सुद्धा चॅनलमध्ये आम्हाला सांगितलं जातं. थोडा वेळ थांबा, अजून काही त्याच्यामध्ये अपडेट्स येतात का बघा. तर ही जी चढाओढ आहे ना, तर ह्या चढाओढीमुळेच खरं अधोगती आहे. लोकांच्या दुःखाचा बाजार मांडला जातोय. आणि पत्रकार म्हणून मी हे सांगू म्हणजे ठामपणे मी सांगू शकते, अगदी काल परवाचं उदाहरण आहे, आपण बघितलं अहमदाबादमध्ये इतका मोठा तो हे झालेला आहे, प्लेन क्रॅश झाला आहे. खरं तर काही त्याच्यावरती बोलण्यासारखं नाहीच आहे, कारण ते खूप म्हणजे मग काळीज हे हेलावणारी ती घटना आहे. पण ती घटना जेव्हा घडली आणि त्याच्यानंतर जे चॅनल म्हणा किंवा आता जो सोशल मीडियामध्ये जो भस्मासूर उठला आहे सगळ्यांचा, यूट्यूबर्स नावाची एक नवीन जमात गेल्या काही वर्षांपासून आता म्हणजे यायला लागली आहे, ती कुठल्याही गोष्टींचं म्हणजे त्याचा लेखाचोखा न बघता वरचेवर फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी अक्षरशः थापा मारल्या जातात.
आणि आम्ही एक पत्रकार म्हणून मी इथे ठामपणे सांगू इच्छिते की पत्रकार म्हणून ते आमचं काम आहे, ते तुम्ही करू नका. तुम्हाला व्ह्यूज मिळवायचे, तुम्हाला प्रसिद्धी मिळवायचे, तुम्हाला YouTubeवर फक्त पैसे मिळवायचे. आणि आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला समाजामध्ये जे काही चाललंय त्याचा खरा चेहरा समोर आणायचा आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही आज इथे आहोत. तर ही जी बारीक रेषा आहे ना, ही ओलांडली जाते अक्षरशः. म्हणजे आम्हाला असे अनुभव पण आलेले आहेत की बऱ्याच ठिकाणी आम्ही जेव्हा जातो, आमच्या रिपोर्टर्स जेव्हा जातात, एखादी कॅलॅमिटीज जेव्हा होते त्यावेळी आम्ही बघितलंय की आमचे पत्रकार अगदी शहानिशा करत असतात, या म्हणजे या ऑफिसरला विचार, या पोलिसांना विचार, खरंच काय झालंय, नक्की काय झालंय. तर हे आमचं एकीकडे सुरू असताना काही youtube चॅनलवाले म्हणा किंवा काही चॅनल्स पण मी म्हणजे आता मोस्टली मी त्याच्यामध्ये पण येते की चॅनल्सवाले पण वाटेल तसं बोलायला सुरुवात करतात आणि ही खरं अधोगती आहे. अहो फॅक्ट्स दाखवा ना लोकांना. लोकांना आता काय झालंय, दुःखाचं पण एक एंटरटेनमेंट व्हायला लागलंय कुठे जास्त, म्हणजे ते चॅनल बघायला लागतात लोक, अरे बापरे इतकं झालं, आणि ते ऐकून तुम्हाला तेवढ्यापुरतंच दुःख होतं. मग तुम्ही चवीने तो मेसेज तुमच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती पाठवता आणि आता तर तुमचं इन्स्टा पण आहे त्याच्यावरती पण सुरू होतो आणि सगळेच पत्रकार होतात. कोरोना काळात आपण हा अनुभव घेतलाय. कोरोनामध्ये कोरोनाने जेवढे जीव घेतले नाही आहेत तेवढे भीतीने घेतलेत आणि त्याच्यामागे सोशल मीडियाचा हात आहे आणि चॅनलचाही हात आहे आणि हे खरं आहे आणि हे फॅक्ट्स फिगर आहेत. तुम्ही हे मला वाटतं तुम्ही सगळेजण तुम्ही ते सुशिक्षित सगळेजण बसलेले आहात. पुन्हा एकदा जा, पुन्हा एकदा तुमच्या पोर्टलवरती जा, पुन्हा एकदा सगळ्या वेबसाईट्स बघा आणि फॅक्ट्स चेक करा. खूप डिफरन्स असतो त्याच्यामध्ये. थापा मारल्या जातात आणि मग काय होतं की जी खरी patrakarita असते ना ती आता दाबली जाते. हे फॅक्ट्स आहे आताच्या patrakarita क्षेत्रामध्ये. आणि जे नवीन ज्याला जास्त व्ह्यूज मिळत आहेत, जिथे काही सनसनाटी म्हणजे सांगितलं जात आहे, ओरडून ओरडून सांगितलं जाते, बेंबीच्या देठापासून ओरडून सांगितलं जाते. अहो कशाला सांगताय, आम्ही घरात बसून तुम्हाला बघतोय, काही ओरडायची गरज नसते, पण सांगायचं आहे. आणि हे सांगणं जे आहे ना हे तुम्हाला पॅम्परिंग करणं आहे. It's your brain wash, तुमचा पूर्ण ब्रेन वॉश होतो. आणि ह्याच्यामध्ये तर आता बरेच महारथी उतरलेले आहेत. स्पेशली माझा रोख म्हणजे अशाच व्यक्तींवरती जास्त असतो. नेहमी मी माझ्या लेखांमधून पण मी लिहित असते, आमच्याकडे आमचे कॉलम पण असतात. आता तर मी महिलांचं चॅनलसुद्धा मी एक हँडल करते आहे. तर लक्षात येतं की लोक फार खोटं बोलतात, म्हणजे काहीतरी सनसनाटी देण्याचं आहे म्हणून काहीतरी थापा मारायच्या, आणि त्याच्यामुळे काय होतं, जी खरी बातमी असते ना ती बाजूला राहते आणि मग आपण सगळे म्हणतो की पत्रकारिते अधोगती होते. पण तुम्हाला त्याच्यासाठी खरी patrakarita काय हे आधी कळायला हवं आणि खरी patrakarita कोण करतं हे देखील तुम्हाला समजायला हवं. आता patrakarita विकली गेली आहे का तर नाही का, तर हा थोडासा म्हणजे मला वाटतं वादाचा मुद्दा आहे. कारण प्रत्येक चॅनल मागे, प्रत्येक वर्तमानपत्राच्या मागे काहीतरी एक असतो, काहीतरी एक मॅनेजमेंट असते, त्या लाईनवरती सगळ्यांना आमच्यासकट काम करावं लागतं. त्याच्यामध्ये आम आम्हा म्हणजे आम्ही किती शंभर टक्के देतोय मनाने हा पण भाग असतो, कारण ते आमचं काम असतं. पण तरीही आपला महानगर हा आमचा एकमेव असा पेपर आहे की आम्ही ॲक्च्युली आमचा पेपर हा स्पेशली पॉलिटिकली लीडर्सला ठोकण्याचा पे <laughs> पेपर आहे. तर त्याच्यामुळे काय असतं की बऱ्याच वेळा धमक्या पण आम्हाला पण मिळतात, बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा काही नाराजी असते यांची. आम्ही सगळं झेलतो, पण जे खरं आहे तेच आणतो. आणि मला अभिमान आहे की मी आपलं महानगरसारख्या चॅनलमध्ये मी काम करते आहे, वर्तमानपत्र आणि चॅनलमध्ये पण. आणि माझ्यावरती आता नवीन धुरा आहे, महिलांसाठी मी चॅनल चालवते आहे त्या Only Manini नावाचं. तर Only Manini चालू करण्याचा आमचा उद्देश हाच आहे की महिलांकडे ना फार कमी महत्त्व कमी महत्त्वाने बघितलं जातं, हे आमच्या लक्षात आलं. पण लाडकी बहीण योजनेनंतर महिला सगळ्यांना आवडायला लागल्यात, आता सगळेजण योजना घेऊन पुढे येत आहेत. त्यामुळे आता महिला मतदार आहेत हे नजरेला आल्यामुळे माझं चॅनल पण त्याचा मला फायदाच झाला आहे. माझ्या चॅनलचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढले, त्याबद्दल सरकारचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. पण महिला खरं आहेत आणि खूप म्हणजे महिलांमध्ये जी ताकद आहे ना ती मला वाटतं ती उपजतच असते, कारण ती परिस्थितीप्रमाणे स्वतःला बदलत असते. पुरुषांना हे फार म्हणजे टॉलरेट करता येत नाही, त्यांची सहनशीलता कमी असते. त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं तर आत्महत्या करणाऱ्यामध्ये पुरुषांचंच प्रमाण जास्त आहे, पण त्यांची एक सहनशीलता असते, ती बॉर्न ब्रॉटअप असते. महिला कशा जिथे टाकलं तिथे त्या उगतात, तशा त्या अंकुरासारख्या असतात. ज्या परिस्थितीमध्ये असेल त्या परिस्थितीत ती स्त्री घडत असते, तिला घडवणारा नक्कीच तिच्या मागे पुरुष असतो, आई वडील, तुमचे वडील असतात, बहीण असते, भाऊ असतो किंवा अजून कोणी पुरुष असतो, मित्र, नवरा, what ever it is, ते असू शकतात. पण ती ताकद त्या महिलेमध्ये असते. आणि आमच्या या चॅनलमध्ये ना आम्ही इतक्या महिलांना भेटलो आहेत, अगदी कचरा वेचणाऱ्या महिलेला मी देखील आम्ही हे व्यासपीठ म्हणजे उपलब्ध करून दिलं होतं आणि ती महिला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करते. मला हे सांगायला खूप अभिमान वाटतो. आणि या सगळ्या महिलांना आम्ही एकत्र आणून काही वेगवेगळे कार्यक्रम देखील राबवतो आणि राबवत राहणार आहोत. पत्रकारितेचा प्रसंग म्हटला तर आहे, पत्रकारितेमध्ये महिलांचं हे चॅनल मी घेऊन आलेले आहे, तर माझ्यापुढे खरं तर दुहेरी आव्हान आहे, कारण प्रत्येक वेळी मला सांगितलं जातं की काय नुसती महिलांचं रडगाणं गात असते. तर मी म्हटलं असं नाही, एक दुसरी पण बाजू असते, ती पण आम्ही नक्कीच समोर आणणारच आहोत. पण त्याच्यासाठी आम्ही नॉलेज कट्टा नावाचं एक सदर म्हणजे एक आमचं इंटरव्ह्यू सेशन सुरू केलेलं आहे. म्हणजे ते it's like a podcast, it's not hundred percent podcast, पण तिथे विविध क्षेत्रामध्ये निगडीत असलेली माणसं येणार आणि त्यांची मतं एक्सपर्ट्स आम्ही त्याच्यावरती आम्ही घेतोय. पत्रकारितेसाठी आम्हाला सुद्धा काही गोष्टींची निकड असते, त्याच्यासाठी आम्हाला तुमच्यासारखीच माणसांची खूप गरज असते की जी प्रांजळपणे खरं बोलणारी माणसं हवी, की जी हल्ली सापडतच नाही. त्यामुळे तुम्हाला पत्रकारिता ही कधी कधी खोटारडी वाटते. चॅनलवरती तुम्ही आकडा बघता, दुसऱ्या चॅनलवर गेला तर तुम्ही दुसरा आकडा बघता आणि तुम्ही कन्फ्यूज होत राहता. फक्त दिवसभर तुमची ती घटना मात्र तुमच्या डोक्यावरती घट्ट मेंदूमध्ये नक्षीकामासारखं नक्षीकाम करते. जसे आताच्या ज्या कंटिन्यू आता काही घटना घडत आहेत त्यांचा देखील दीर्घ परिणाम आपल्यावरती होतो. आणि आपण काही गेलो नाही आहे अहमदाबादला, किंवा तुम्ही आणि आम्ही काही केदारनाथला देखील गेलेलो नाही आहे, पण आपण सगळं टी व्हीवर बघतोय, आपण सगळं सोशल मीडियावर बघतोय आणि त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट होतोय.
असं आहे. आणि त्याच्यामुळे patrakarita चा स्तर सत्य समोर आणण्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय का? तर जसं मी सांगितलं की ह्याच्यामध्ये जी काही यूट्यूबर्सचे जे आलेले आहेत की ज्यांना खरं journalism माहीत नाही आहे, पण youtube हे कमाईचं माध्यम असल्यामुळे त्याचा जो दुरुपयोग होतोय तो त्या पत्रकारितेमध्ये कुठेतरी आड येतोय. तर हा डिफरन्स मला वाटतं हा स म्हणजे सध्या लोकांना कळायलाच हवा, असं माझी प्रतिक्रिया आहे. ते Only Maniniवरती सगळ्यांचं स्वागत आहे, महिलांचं आणि पुरुषांचं सुद्धा आहे बरं का. म्हणजे असं काही मनात ठेवू नका, महिलांचं चॅनल असलं तरी ते लाईफस्टाईल कनेक्टेड असल्यामुळे आम्ही आता जसं मी सांगितलं की नॉलेज कट्ट्यावरती आम्ही सगळ्यांच्याच मुलाखती दाखवतोय. उलट महिला उद्योजकांसाठी तर ऑलवेज welcome, कारण म महिला आणि ती पण उद्योजक आणि ती पण तर मराठी, म्हणजे थोडं चॅलेंजिंग वाटतं सगळ्यांना. तर तुम्ही एवढे सगळे चॅलेंजेस स्वीकारून तुम्ही स्वतःची आयडेंटिटी कशी बिझनेस वर्ल्डमध्ये डेव्हलप करतायत हे नक्की सांगण्यासाठी आमच्या manini चॅनलवरती या, ऑलवेज welcome.
नक्की नक्की.